राज्याच्या राजकारणातून आताची महत्त्वाची बातमी. आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे किंवा महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या सभेला होत असलेली गर्दी आणि भाजपाच्या नेत्यांच्या सभेला होत असलेली गर्दी, आता याची तुलना महत्त्वाची करण्याची वेळ आलेली आहे. नितेश राणे यांच्या सभेची एक व्हिडिओ प्रचंड अशी व्हायरल होत आहे. नितेश राणे हे सभा घ्यायच्या ठिकाणी गेले, परंतु समोर सगळ्या रिकाम्या खुर्च्या होत्या, त्यामुळे ते संतापले होते. नेमकं पुढं त्यानंतर काय झालं आहे ते आपण बघूया. अकोला येथे हिंदुत्वाचा बाहुबली असा कार्यक्रम आयोजकांनी ठेवला होता. नितेश राणे तिथे गेले, 2 तास झालं कोणीच जमेना. 3 ते 4 हजार ची कॅपॅसिटी असलेला हॉल होता, परंतु समोर 50 सुद्धा माणसं नव्हती. त्यामुळे नितेश राणे संतापले होते व पुढे त्यांनी आपलं भाषण आवर्त घेऊन तिथून पळ काढला. त्यामुळे आता यावरून कळतं की विधानसभा निवडणूक जी होणार आहे ती भाजपाच्या विरोधातली लाट लोकसभेपासून अजूनसुद्धा थांबलेली नाही. त्यामुळे लाडकी बहीण योजना असो वा कोणत्याही योजना असो, या 2 ते 3 महिन्यासाठी आहेत असं लोकांचं म्हणणं आहे. त्यामुळे भाजपाच्या आणि शिंदे गटाच्या लोकांना आता थारा देणार नाहीत असंच दिसतं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या व्हायरल व्हिडिओमधून की नितेश राणे यांच्या सभेला गर्दी का होत नाही? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.